निसर्ग संवर्धनासाठी आणि पर्यावरण संरक्षणासाठी वृक्षारोपण मोहीम महत्त्वाची आहे. त्याचं महत्त्व लक्षात घेऊन इचलकरंजी नजीक जांभळी इथल्या जीवनविद्या मिशन ज्ञानसाधना केंद्र, डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील हायस्कूल आणि विद्यामंदिर शाळा यांच्या वतीनं वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये पर्यावरणप्रेमी विद्यार्थी आणि आम्ही जांभळीकर फाउंडेशनचे स्वयंसेवक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. स्थानिक जैवविविधता, निसर्ग संवर्धनासाठी आणि पर्यावरण संरक्षणासाठी वृक्षारोपण महत्त्वाचं आहे. हे लक्षात घेऊन इचलकरंजी नजीक जांभळी इथल्या जीवनविद्या मिशन ज्ञानसाधना केंद्र, डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील हायस्कूल आणि विद्यामंदिर यांच्या वतीनं विद्यामंदिर शाळेत वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. त्यातून वृक्षारोपणाचं महत्त्व अधोरेखित करत उपस्थितांनी एकमेकांना वृक्षारोपणाची प्रेरणा देऊन अधिकाधिक झाडं लावण्याची शपथ घेतली. वृक्ष लावा, पर्यावरण वाचवा असा जयघोष करत सर्वांनी एकत्रितपणे पर्यावरणाच्या रक्षणासाठी काम करण्याचं आश्वासनही दिलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सागर चव्हाण यांनी तापमानवाढीमुळे नैसर्गिक साधनसंपत्ती आणि मानवी जीवनावर होणारा परिणाम विशद करत वृक्षारोपण ही काळाची गरजच असल्याचं सांगितलं. यावेळी लावलेली झाडं प्राथमिक आणि माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी दत्तक घेतली आणि क्रमानुसार झाडं जगवण्याची जबाबदारीही त्यांना देण्यात आली. यावेळी संतोष उगळे, मुख्याध्यापक संजय कुमार वाघ, मोहन कांबळे, कृष्णा चव्हाण, रविकिरण दाभाडे, दीपक उगळे, लखन कांबळे, गोविंद जाधव यांच्यासह विद्यार्थी, पर्यावरणप्रेमी नागरिक उपस्थित होते.